सोलापूर शहरात आणि सोलापूर शहराच्या आसपास अनेक ठिकाणी अपघातात अनेक निष्पाप लोकांचा बळी जाताना पाहावयास मिळत आहे. हायवेवरती किंवा रस्त्याने जाणाऱ्या हायवा गाडी, डंपर या गाडीखाली येऊनच अनेकांचा मृत्यू होत असल्याचं पाहायला मिळत आहे. सोलापूर शहरात नुकत्याच काही दिवसांपूर्वी धोत्री ते निलेगाव मार्गावर देखील अशाच पद्धतीने एका अज्ञात डंपर गाडीने धडक दिल्यानंतर तिघांचा जागीच मृत्यू झाला होता. सोलापूर शहरात अशीच एक पुन्हा धक्कादायक घटना घडली असून वळसंग ते हनमगाव रोडवर श्रीशैल दुदगी यांच्या शेताजवळ हायवा डंपरच्या धडकेत एका महिलेचा जागीच मृत्यू झाला. मृत महिलेचे नाव जनाबाई किसन रजपूत, वय वर्ष 50, राहणार शिवाजीनगर, तांडा, सोलापूर असे आहे. प्राप्त माहितीनुसार वळसंग ते हनमगाव रोडवर रस्त्याचे काम सुरू असताना हायवा डंपर क्रमांक MH 13 DQ 4788 reverse घेत असताना हा अपघात घडला. या घटनेची माहिती वळसंग पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल यादव यांना देण्यात आली. त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला असून घटनेची माहिती मिळताच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये संबंधित महिलेच्या नातेवाईकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं पाहावयास मिळालं. मृतक जनाबाई यांच्या नातेवाईकांनी माध्यमांशी बोलताना या घटनेबाबत शोक व्यक्त केला असून कारवाईची मागणी देखील केली आहे.
रजपूत बोलती, बाळ्या तांड्यातून. माझी मावशी जनाबाई रजपूत असं कामाला गेले होते, तिथं मूर्ती झाले. सरकारकडनं काय आम्हाला थोडीफार मदत पाहिजे, ही माझी नम्र विनंती आहे तुम्हाला. समजा.
बोलू दे का? माझे नाव दिनेश भिलुनाथ जाधव, गोरसेना शहर अध्यक्ष म्हणून मी काम करत आहे. आणि
जनाबाई किसन
जनाबाई किसन रजपूत ही आमची आई एका जागी काम करत होती, तोगराळी येथे काम करत होती. त्या काम करताना काय जे काही हायवा डंपर आहे रिव्हर्स घेताना त्याच्यावर गाडी चढवली, त्या आईचं जागेवरच मृत्यू झाला. तर त्या आईला न्याय मिळावा ही विनंती आहे.
किती वाजता झाले ही घटना? किती वाजता घडली?
ही घटना एक दीडच्या दरम्यान झालेली घटना.
कुठे?
तोगराळी, अक्कलकोट तालुक्यात.
च्या आसपास.
कुठं काम करत होते का ते?
हां, काम करत होती.
कशाचं काम करत होते?
असं रोडचं काम करतोय, साफसफाईचं.
हां, कुठली हायवा गाडी, डंपर होती?
हां, हायवा गाडी होती. प्रशासनाला विनंती आहे की आमच्या आईला न्याय मिळाला पाहिजे.